व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर गुढीच्या साड्यांबद्दल खूप जणांची म्हणजे इन्क्वायरी यायला लागले, ते पण काल खूप जणांचे जास्त आले. बऱ्याच ठिकाणी त्यांनी ऑर्डर दिले आणि त्यांना आता ती ऑर्डर भेटत नाही आहे, तर माझ्याकडे भेटतील का असं खूप जणांचे काल प्रश्न होते. जेवढ्यांना जमलं तेवढं मी इमर्जन्सी संध्याकाळी काल व्हिडिओ टाकला आणि ज्यांचे ज्यांचे काल ऑर्डर मिळाले त्यांचे मी पोस्टात देऊन पण आले. हे मी तुम्हाला दाखवते. आत्ता वाजले सकाळचे 9:30. पोस्टात गेल्यानंतर तास लागतोय. ऑलरेडी आधीचे पण गेल्या आठवड्याचे जितके ऑर्डर होते ते सगळं जिथं कुरिअर आहे अवेलेबल आहे तिथं कुरिअर, जिथं पोस्टाच आहे तिथे जास्तीत जास्त तुमच्याकडे पार्सल पोचायला 5 दिवस लागतात. 5 दिवस, त्याच्यापेक्षा जास्त नाही असं पोस्टात सांगण्यात येते. पण कधी कधी एका दिवस मागे पुढे होतो. आजही 12पर्यंतच पोस्टामध्ये पार्सल घेतात. मी हा व्हिडिओ आल्याबरोबर 9:30ला करायला टाकला आणि मी 10ला टाकेन. अगर तुमची कुणाची ऑर्डर असेल तर तुम्ही पटकन सांगा. बाकी ज्यांची ऑर्डर आहे ते तर मी पार्सल पाठवते. मुंबई पुण्याला असेल तर कुरिअर इझी भेटतं, तर ते 2 किंवा 3 दिवसात जाईल. ते सोमवारी मंगळवारी आले ऑर्डर तरी आम्ही घेतो. कधीही मी ऑर्डर नाकारत नाही. खूप इमर्जन्सी असेल, माझ्याकडे तो कपडाच अवेलेबल नसेल तर मी ते ऑर्डर नाही सांगते. आणि हे गुढीचे कलर साड्यांचे आणि व्हिडिओ टाकूनही मला वाटतं 15 ते 16 दिवस होऊन गेले, तेव्हापासून ऑर्डर आहेतच. हां, मी हे सांगते की एक महिना आधी मी व्हिडिओ टाकायला हवा होता, पण एक महिना आधी व्हिडिओ टाकला तरी कुणीही त्याला रिप्लाय देत नाही. पण जास्तीत जास्त एक 15 दिवस किंवा 3 आठवडे. पण आता 15-20 दिवसापासून माझं काम चालू आहे. आता राहिले फक्त माझ्या हातामध्ये 8 दिवस. जवळपास असतील तर 2 दिवसात किंवा कुठे कुठे डायरेक्ट बसची सोय असेल तर आम्ही तिथं रिक्वेस्ट करून त्यांनासुद्धा काय त्यांचे नियमाने पैसे देतो ते देऊन आम्ही पार्सल तिथूनही पाठवण्याचा प्रयत्न करतो. पण एखादं पार्सल असेल आणि हे झालं तर कधी कधी पोचूही शकत नाही, हेही मी तुम्हाला सांगते. शक्यतो पार्सल पोचत असेल तरच आम्ही ते ऑर्डर घेतो, हेही लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला कलर दाखवले, कलर भरपूर आहेत. हे बघा, हे असे पोस्टाचे असतात, रोजचे जायचे, रोजचे टाकायचे, 4 5 6 7 जसे ऑर्डर येतात तसे. एक मिनिट, हे बघा, हे असे एका ह्याच्यामध्ये 2 2 4 4. आज मला वाटतं अजून 2-3 आहेत, 6 का 7. काल दुपारनंतर 6-7 ऑर्डर आले. कालच सगळं पॅक केलं. जे रेडी होते तेच कलर मी त्यांना पाठवले आणि ज्यांना वेगळे हवे होते त्यांची ऑर्डर मी आज घेतले, ते सोमवारी सुद्धा पाठवेन इथं असतील तर. आता मी तुम्हाला दाखवलेले आहेत, परत मी कलर दाखवते. जे सुरुवातीला होते ते सॅम्पल पीस माझ्याकडे मी ठेवूनच घेतलेले आहेत, कारण मला सॅम्पल पीस लागतात आणि जवळपास कुणाचा असेल इथून तर तिथेही लगेच देऊ शकतो. हा सगळ्यात आधी मी तुम्हाला सॅम्पल पीस दाखवला होता, म्हणजे दुसरा त्याच्यात हा शाही मस्तानीला खूप छान रिप्लाय आले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता हे बाजूला ठेवते. सुरुवातीला मी जे हे टाकले होते त्याच्यामध्ये डबल लेअर, सिंगल लेअर असं वाला.
हा आहे सिंगल लेअर. हिरवा कधी कधी डल वाढतो पण हा खरंच खूप छान दिसतो. हा सिंगल लेअर आहे आणि ह्याच्या किमतीसुद्धा सांगितलेत. हे 275 आहे, शाही मस्तानी 375 आहे आणि कुरिअर फ्री, शिपिंग फ्री सांगतो, पण शिपिंगला एका ह्याला कितीही तुम्ही हे केलं तरी 60 ते 70 रुपये जातात, म्हणजे हे आम्हाला मिळतं ते 300 रुपयेमध्येच ह्याच्यात. आणि ह्या साड्या मागाव्या लागतात आणि ह्याला मी घेर जास्त ठेवते, एका साडीमध्ये जास्तीत जास्त 4 बसतात, त्याच्या पलीकडे बसत नाही. हे साडीची तुम्हाला क्वालिटी दाखवते. ह्या साड्या तुम्हाला 300 पासून 500-600 पर्यंत असतात, पण मी चांगल्या क्वालिटीचं वापरते हे सांगते, कारण एक 300ची घेतल्याने एकदा धुतलं तो कपडा खराब झाला तर ते काही उपयोगाचं नाही. कमीत कमी ह्या वर्षी गुढीला वापरलं तर मध्ये आधी बदलून असं वापरू शकता, किंवा हे ओपनही केलं तर तुम्हाला ब्लाऊजचे पीससारखा हा कपडा भेटतो. तुम्ही ब्लाऊज पीस, छोट्या मुलींचे कुंचा, टोपी, फ्रॉक काही शिवू शकता, त्यामुळे हा कपडा वाया जाईल असं होणार नाही. हे एक होतं. त्यानंतर हा डबल लेअर होता आणि ह्याला लेस लावलेले आहे. हां, कपडा तुम्ही पहा, मार्केटमध्ये कमी जास्त वेगवेगळ्या रेटने भेटतात. मी मार्केटशी काहीही जास्त चौकशी करत नाही, मला जिथं परवडतं जिथं हे होतं मी त्यानुसारच त्याचे किमती ठरवते. आणि हे आहे मागे अशी ही टोपी आहे आणि ह्याची अशी ही दोरी आहे, हे दुसरं आहे. आणि कलर किती आहे, जे कलरचा व्हिडिओ आज सुद्धा तुम्ही पाहू शकता, त्याच्यात बरेचसे कलर दाखवले होते, पण सगळ्यात जास्त मागणी आली हिरवं, पिंक आणि मला वाटतं येल्लोला पण कमीच आहे रिप्लाय, पण पिंकला आणि हिरव्याला आणि रेडला प्रचंड असा प्रतिसाद आहे. पण रेडचा आता एकही माझ्याकडे पीस अवेलेबल नाही आहे. हे शेवटी इथे द्यायचे आहेत, त्यांना सांगितलं की मला शॅम्पलसाठी हे पीस राहू द्या, तर हे असेच ठेवलेत. हे झालं. आता मी तुम्हाला दाखवते हे पिंकवाले, हा पिंकवाला शाही मस्तानी. आज मला वाटतं ग्रीन, पिंक, येलो असेच होते ते सगळं. हे असं, आणि ह्याला घेर नाही असं नाही आहे, तुम्ही घेर पाहू शकता ह्याचा. हे बघा, घेर भरपूर आहे. हे कमीत कमी ह्याला 2 मीटर ते 1.75च्या पुढेच हा घेर आहे. आणि क्रॉसमध्ये ह्याला इतका कपडा लागतो, वरचा जो कपडा वाचतो तो आम्हाला ह्या कुंची, हे टोपीला, ह्या नाडीला वापरण्यात येते. 2 मीटरमध्ये असं क्रॉस करून अगर शिवलं तर ह्याची उंची कमी होते, ते बसतात. पण माझी उंची कमीत कमी ही पूर्ण गुढीची उंची तुम्हाला अगर मापली तर 33 ते 35 इंच आहे. मी पाहते आता ह्या गुढीची उंची किती आहे. हे तुमच्या हातात इथं समोरच हे पाहू शकता.
दिसत असेल 35-36 उंची आहे. अगर कमीची असेल तर 2 बसतात, पण कोणीही तेवढं कमीचं सांगत नाही, कारण ते 5-7 5 मेऱ्या येणार, घेर कमी होणार, त्या गुढीला असं कवर पण होणार नाही. त्यामुळे मी स्टँडर्ड जास्तीत जास्त हे सांगितले. त्याच्यानंतर थोडंसं उंची कमी असेल तर ते किती उंची कमी आहे तेही सांगते मी तुम्हाला. कुणाकुणाला घरातच आतच हे, पण घेरमध्ये कमी नाही केलं, घेरमध्ये कमी नाही केला. एक नाही 32, बस 32 ते 36च्या मध्येच जास्तीत जास्त हा वालाच मी सगळ्यांना हे केलेलं आहे. कारण तुम्ही हे बांधण आंब्याचे पानं पण ऑर्डरला होते, पण त्याला जास्त ऑर्डर नव्हती, त्यामुळे मी त्याचं जास्त सांगितलंच नाही. हे तुम्हाला जेव्हा काटेला तुम्ही हे करता, हा हार इथपर्यंत येणार, त्याचा आंब्याचे ढाळी येणार, परत लिंबाचे पानं लावतात, त्यात तो साखरेचा हार येतो. मग ते इथपर्यंत आलं तर गुढी खाली दिसली पण पाहिजे ना, स्टँडर्ड एक त्याचं उंची असते. आणि हा घेर कमी केला तुम्ही असं करून मागे पेन लावलं तर हा दिसेल असा, आणि ह्याचा समजा इतकाच घेर केला तर तो दिसणारच नाही, हेही आहे. तर कधी कधी कसं होतंय मार्केटला खूप रेट कमी, खूप रेट कमी, पण माझे जे रेट आहेत ते फिक्स आहेत, तेही सांगते. आणि हे महाग आहे हे आधीच सांगितलं होतं मी, ह्यालाही आले रिप्लाय, पण खूप कमी आला त्या मानाने, कारण हे 450पर्यंत ते 500पर्यंत जातं. कारण हे कपडा तुम्ही पाहू शकता, हा क्वालिटीच खूप फरक आहे त्याच्यामुळे. आणि काय होतं, तुम्ही सांगितलं त्यावेळेस तुम्ही कलर सांगितला, आत्ता नेमकं काय व्हायला लागलं, तुमचे फोन आल्यानंतर एकतर फोनवर बोलण्यामध्ये वेळ जातो, व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज केल्यानंतर मीही मान्य करते की ऑर्डर देताना आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करूनच मग ऑर्डर देत असतो, पण त्यात बोलण्यामध्ये खूप जास्त विचारण्यामध्ये वेळ जातं, मग त्यात शिलाईचे कामं राहतात. गुढीपाडव्याचं हे अगर गुढीच्या साड्या असतील तर माझ्या नऊवाऱ्याही तितकंच आहेत, ब्लाऊज आहे, परकर पोलके आहेत, मी सगळेच डिझायनिंग करते. मला जे मदतीला येतात ते कधी येतात कधी येत नाही, ते सुट्ट्या पडलेत आता, म्हणजे इकडे CBSEची शाळा असल्यामुळे 15 तारखेपासून सुट्ट्या आहेत, बरेच जण सुट्ट्यांना गेले, त्यामुळं माझ्याकडे मदत करणारे त्यांचेही कमी आहे आता सध्या. बाकीही माझे काम आहेत, जसं तुम्ही आश्रमाचे व्हिडिओ पाहिले तिथंही जाणं आहे, ते सगळं केलेलं आहे, त्याचे व्हिडिओ एडिट करायचे आहेत, कारण वेळेत टाकायचं असतं, घरचंही सगळं आवरायचं असतं. तर आत्ता कलर ऑप्शन जास्त माझ्याकडे आता सध्या किती आहेत, एक मला वाटतं रेड आहे, ग्रीन आहे, पिंक आहे, येल्लो आहे आणि वांगी कलर आहे, पर्पल. पण जास्त करून वांगी कलरला इतका छान रिप्लाय नाही आलेला, हेही सांगते. पण जास्त चालणारे कलर रेड, ग्रीन, येल्लो आणि दुसरा पिंक, हे चार आहेत. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर आत्तासुद्धा ऑर्डर देऊ शकता. तर आजसुद्धा पोस्टाने जर मला पाठवायचं असेल तर 12पर्यंत माझ्याकडे वेळ आहे आणि ज्या गुढ्या रेडी आहेत त्याच गुढ्या मी हे करणार आणि पॅक करून पाठवणार.
कधी कधी कसं असतं, खेडगाव असेल तर तिथं ते पार्सल पोचत नाही, पण सिटीत जिथं पोस्ट असतं, एक एकदा गाव एकदम सिटी आणि आपलं गाव खूप जवळ असतं, तुम्ही इन्क्वायरी केले, तुम्हाला ट्रॅकिंग नंबर असतो, त्याच्यावरून तुम्ही तिथं जाऊन विचारलं, त्या पोस्टातसुद्धा ते तुम्हाला देतात. मेन पोस्टामध्ये लवकर पोचतं सिटीमध्ये, जिल्ह्या ठिकाणी किंवा तालुक्या ठिकाणी, पण तिथून खेडेगावाला जाताना त्यांचे बरेचसे पार्सल असले तर ते जातात, म्हणजे 3-4 दिवस जातात. मी सांगते, ज्यांचं पार्सल पाठवलं जिल्ह्या किंवा पोस्टात ते ट्रॅकिंग आयडी आली की तुम्ही पोस्टमास्तरांना फोन केल्यानंतर तिथला काय नंबर असेल किंवा डायरेक्ट पोस्टामध्ये तुम्ही गेले तर असेल तर ते पार्सल तुम्हाला देतात, नाही असं म्हणत नाहीत. ही सुद्धा एक हे आहे आणि कुरिअर करतो तिथंसुद्धा ते नेम लागू होतात. तर आज मी खूप घाईमध्ये हे सगळे जे काही आहेत मी त्याच्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला, कारण खूप जणांचे फोन येतात. कुणाचीही कुणाची ऑर्डर मी कॅन्सल करणार नाही, प्लीज समजून घ्या. पण तुम्ही कलरच अगर वेगळं सांगितलं आणि माझ्याकडे अवेलेबल नसेल तर ते मी पाठवणार नाही. कधी कधी साडीला मॅचिंग हवं असते तुम्हाला, ह्यावेळेस थोडंसं हे झालं असेल तर पुढल्या वेळेस देताना तुम्ही 8-15 दिवस आधी सांगा. ह्या साड्या माझ्याकडे लॉटमध्ये आणून मी ठेवत नाही. अंदाजे मला माहिती आहे की 50 ते 60 गुड्या जातील तर त्याप्रमाणेच मी त्या साड्या आणते. एका साडीमध्ये 4 तुम्ही बसवलं, अगर 40 शिवायची आहेत तुम्हाला तर तुम्हाला 10 तरी साड्या हव्यात, तर आम्ही जास्तीत जास्त 10-12 साड्या मागवतो आणि जास्त करून डार्क कलर ते मागवतो, क्वालिटी पण पाहतो, हे सगळं असतंय. असं नाही की चला तुमची आज ऑर्डर आली आणि माझ्याकडे कपडा असेल आणि मी पाठवले. कमीत कमी आत्तासुद्धा माझ्याकडे रेडीमध्ये 20-25 गुड्या मी ठेवलेल्या आहेत. ऑलरेडी 50 गुड्या गेलेल्या आहेत माझ्या, 25 ठेवलेत म्हणजे कुणाची ऑर्डर येते देते, कधी कधी राहिलं तर ते राहून जातं, ते तसेच राहतात. मग हा कपडा का खराब होत नाही, मला वाटलं मी तसंच ठेवते, नाही तर ओपन करून फ्रॉक काही कशातही वापरण्यात येतात. त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टीमध्ये माझे जितके मी बनवले तितकं माझा खप होईल ह्याचंही मला म्हणजे शक्यता नसते, पण रेडी ठेवावं लागतं. आधी मी रेडी नाही ठेवायची, त्यामुळे माझा वेळ जायचा आणि ऑर्डर हातातून कॅन्सल व्हायचं. तर आता मी तसे ठेवायला लागले. हे आहे किंवा फ्रॉक आहेत, कुंच्या ते आहेत, थोडेफार मी बल्कमध्ये बनवून ठेवते. तर तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर आजही तुम्ही ऑर्डर देऊ शकता. जवळपास असेल तर तुमची गुढी तुमच्या घरपोच भेटेल ह्याचं मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन, तुम्ही समजून घ्या. आणि कलर कॉम्बिनेशन मी सगळेच हे केलेत आणि थंबनेलला मी ते फोटो ठेवून हे माझ्याकडे सध्या अवेलेबल आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप घाईमध्ये मी बनवला आहे, किमती पण सांगितल्यात मी. म्हणजे हे जे आहे ह्याचं आहे 375, सिंगल लेअरचं 275 आणि डबल लेअरचं 325 असे रेट आहेत. तर तुम्ही हे करू शकता. हे कपडासुद्धा खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चुकून तुमचा फोन आला असेल, माझा फोन चालू नसेल, मेसेज बघितलं नसेल तर प्लीज रागाला येऊ नका. शक्यतो मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते, पण कधी कधी शिवण्यामध्ये ह्याच्यामध्ये फोन लांब असेल तर पाहत नाही, पण संध्याकाळी आवर्जून पाहते. पण आत्ता सध्या गुढीच्या ऑर्डरमध्ये फोन माझ्या समोरच असतो, त्यामुळे मी पटकन रिप्लाय देते. तुम्ही इतका छान ह्याला प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. पुढल्या वर्षी मी 2 महिने आधी टाकेन, बघूया किती ऑर्डर येतात. हां चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.